नांदेड जिल्ह्याच्या माहूर तालुक्यातील जुलै महिन्यामध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे खरीप हंगामामधील पिकांचं मोठं नुकसान झालंय. त्यामुळे शासनाच्या निर्देशानुसार शेतकऱ्यांचे नुकसानीचे पंचनामे करण्यात आले आहे. त्यानुसार अनुदान याद्या तयार करण्यात आल्या होत्या, परंतु सदर यादीमध्ये ज्या शेतकऱ्यांची नावं आली नाहीयेत अशा शेतकऱ्यांनी आपली नावं, आधार क्रमांक, बँक खाते क्रमांकची माहिती तलाठ्यास द्यावी असं आवाहन माहूरचे तहसीलदार किशोर यादव यांनी केलंय. मागील जुलै महिन्यामध्ये अतिवृष्टीमध्ये बाधित झालेल्या शेतकऱ्यांचे नुकसान झालेल्या अनुदान यादीमध्ये ज्या शेतकऱ्यांचे अद्यापही नाव यादीत आलं नाहीये अशा सर्व शेतकरी बांधवांनी आपलं नाव, आपला आधार क्रमांक, बँक खाते क्रमांक याची माहिती अचूक असणं आवश्यक असल्यानं सर्व शेतकरी यांनी शक्य तितक्या लवकर संबंधित तलाठी यांना संपर्क साधून सर्व माहिती उपलब्ध करून द्यावी, जेणेकरून कोणीही शेतकरी बांधव अतिवृष्टीच्या अनुदानापासून वंचित राहणार नाही. याची सर्व शेतकरी बांधवांनी दखल घ्यावी असं आवाहन तहसीलदार किशोर यादव यांनी केलंय. मजहर शेख, C 24 तास, नांदेड.